जो रूटने रचला इतिहास. जो रूटने भारताविरुद्ध केला भीम पराक्रम. याआधी क्रिकेटच्या इतिहासात असे भारताविरुद्ध कोणीच केले नव्हते, असा पराक्रम जो रूटने केलेला आहे. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये तिसरा कसोटी सामना सुरू आहे. यामध्ये इंग्लंडने प्रथम टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला आणि Joe Root याने शानदार खेळी केली. जो रूटने नव्या इतिहासाला गवसणी घातलेली आहे, कारण Joe Root असा पहिलाच प्लेअर बनलेला आहे ज्याने भारताविरुद्ध कसोटी क्रिकेटमध्ये तीन हजार धावा पूर्ण केलेल्या आहेत. याआधी भारताविरुद्ध कित्येक प्लेअर खेळले, परंतु भारताविरुद्ध कोणी तीन हजार धावा पूर्ण केल्या नाहीत. यामध्ये रिकी पॉन्टिंग असो, ब्रायन लारा असो, ए बी डिव्हिलियर्स असो, हाशिम आमला असो, असे अनेक दिग्गज भारताविरुद्ध खेळले आहेत, परंतु कोणत्याच दिग्गज खेळाडूने भारताविरुद्ध तीन हजार धावा पूर्ण केलेल्या नाहीत. तर Joe Root हा असा प्लेअर बनलेला आहे जो पहिला प्लेअर बनलेला आहे ज्याने भारताविरुद्ध तीन हजार धावा पूर्ण केलेल्या आहेत. Joe Root नंतर रिकी पॉन्टिंग याने भारताविरुद्ध जास्त धावा केलेल्या आहेत. त्याने पंचवीसशे धावा भारताविरुद्ध केलेल्या आहेत, परंतु Joe Root हा असा पहिलाच खेळाडू बनलेला आहे ज्याने तीन हजार धावा भारतीय टीमविरुद्ध केलेल्या आहेत. तर जो रूटच्या नावावरती हा भीम पराक्रम नवीन कीर्तिमानात झालेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा क्रिकेट मराठी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.